घेऊन हजार रुपयाचं भाडं आज चाललो मी पन्नास पोते खताचे आणायला टेंभुर्णीला, सिद्धेश्वर जाधव. चला मग आता मी चाललो होतो घरी खत भरून. तुम्हाला दाखवतो खत रिकामा करायच्या टायमाला आपली गाडी किती भरेल आहे आज, कारण का वातावरण बाईकण्याची शक्यता होती म्हणून लवकर चाललो घरी. चला मंडळी, आता गेलो सिद्धेश्वर दादाचं खत काढून आणि हे पहा आता मी चाललो एम टी गाडी घेऊन घरी. खत काढता काढता काही व्हिडिओ नाही काढू शकलो कारण का मी एकटाच होतो आज.
नाही, चाबी चाबी गाडीला. अरे आहे ना, आपण आहे. बॅटिंग झाली कोणता नंबर?
<laughs>